नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की ईश्वरी आणि राकेश बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलेले असतात आणि तिथे गेल्यावर ऑफिसचं लॉ दरवाजा अचानक लॉक होतो. त्यानंतर ईश्वरीला खूप भीती वाटू लागते. तर एकीकडे आपण पाहतो की अर्णव एका व्यक्तीला म्हणतो की मी तुला फोटो पाठवला आहे आणि पैसेही पाठवले आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणतो की हे काय साहेब, तुम्ही तर राकेश साहेबांचा फोटो पाठवला आहे. तर आपण पाहतो की राकेश हा ईश्वरीला घेऊन ऑफिसमध्ये गेलेला असतो. ऑफिसचं दार आतून लॉक होतं व ईश्वरीला ऑफिसच्या बाहेर ईश्वरीला येता येत नाही. तेव्हा ईश्वरी अतिशय घाबरते. तेव्हा राकेश ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी, अजिबात घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही शांत राहा. त्यानंतर तो म्हणतो की ईश्वरी, तुम्ही थोडा चहा घ्या, तुम्हाला बरं वाटेल. आणि राकेश चहामध्ये गुंगीचं औषध मिसळतो व तो म्हणतो की तुम्ही चहा घ्या आणि शांत राहा. तर ईश्वरी त्या चहाच्या कपाकडे पाहू लागते. तर येणाऱ्या भागात ईश्वरीला गुंगीचे औषध देऊन राकेश काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.